पैशाच्या कारणावरून 5 जणांनी मिळून एकाच्या घरावर दगडफेक करून तिघांना मारहाण केली. ही घटना 12 ऑक्टोबर 2025 रोजी प्रजानगर, देसाईनगर, सोलापूर येथे दुपारी 12 वाजता घडली. व्यंकटेश सोमण्णा कामूर्ती, वय 45, राहणार देसाईनगर, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सुरेश श्रीराम, बालाजी श्रीराम व इतर 3 महिला यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की फिर्यादीकडून प्यायचा सोडा घेतला होता, त्याचे पैसे दे म्हणल्याच्या कारणावरून चिडून जाऊन शिवीगाळ करून घरासमोर बेकायदेशीर जमाव जमविला. त्यानंतर फिर्यादी, फिर्यादीची पत्नी, मुलगा यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून घरावर व दुकानाच्या शटरवर, गाडीवर दगडफेक करून काचा फोडल्या. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. जखमींवर उपचार करण्यात आले. या घटनेत हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेची नोंद MIDC police ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल गायकवाड करीत आहेत.